पैठणी हे केवळ एक वस्त्र नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संस्कार, आठवणी आणि प्रेमाचे प्रतीक आहे. फडताळात एक गाठोडे आहे. त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेलेशाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. पैठणीने जपले एक तन एक मन. माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊपणा आला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, आजीच्या माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझं कुशल सांगा. पैठणी इथे आजीने जगलेल्या समृद्ध आयुष्याचं प्रतिबिंब झाली आहे. कवितेतल्या ओळींमधून केवळ पैठणीच नव्हे, तर आजीच्या सहवासाचा गंध, तिच्या आठवणींचे गोडवे आणि त्या पिढी जोडीचा हृदयस्पर्शी अनुभव मिळतो. म्हणूनच शांता शेळके यांची कविता आपल्याला आठवण करून देते की.